नमस्कार. सायली खूपच अर्जुनला मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते, आजपर्यंत मी तुमचं सर्व काही ऐकलं अर्जुन सर, पण आज मात्र तुम्ही ऐकायचं. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही जरा शांत बसाल. मला कळतंय मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये मारण्याचा प्रयत्न करण्यात आला म्हणून तुम्ही चिडचिड करताय. तेव्हा मात्र सायली बोलते, त्या नागराजला तर सोडायचं नाही. त्यांनी त्यांनी माझ्या मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केलाय, त्याला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये सडू देत. तेवढ्यात मात्र सुमन तिथे आलेली असते आणि सुमन म्हणते, सायली मला तुझा राग समजतोय, यांनी जे काही केलंय त्याची शिक्षा यांना मिळालीच पाहिजे, या मताची मी आहे. तेव्हा मात्र प्रतिमा आत्या बोलते, सायली सायली तू शांत हो, सायली तू अशी का हायपर होतेस? त्यावेळेला सायली म्हणते, खरं सांगू का प्रतिमा आत्या, नागराज काकांनी असं का केलं तेच मला समजत नाही, पण खरं सांगायचं तर मला तर आता नागराज काकांचा खूप राग आलाय. तेव्हा मात्र रविराज सर बोलतात, सायली जे काही झालं ते चुकीचं झालं, पण बाळा काळजी करू नकोस, मधुभाऊ कोमातून बाहेर येतील, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, मधुभाऊ कोमातून बाहेर येतील, पण कितीही काही झालं तरी नागराज काकांनी माझ्या मधुभाऊंवरती हल्ला का केला या प्रश्नाचं उत्तर अजूनसुद्धा मला मिळालं नाही आणि त्या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पण नागराज भाऊजींना हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, मला सुद्धा कळत नाही. इकडे नागराज जेलमध्ये सडत असतो, त्याला थर्ड डिग्री देण्यात येत असते, पण तो तोंडातून त्याने मधुभाऊंना मारलं हे सत्य मात्र बोलतच नसतो. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अरे काय काय खोटेपणा करतोयस तू, अरे बोल की तूच हे सर्व केलंयस म्हणून. तेव्हा लगेच नागराज बोलतो, मी नाही मारलंय त्या माणसाला, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. शेवटी थर्ड डिग्रीची शेवटची पायरी गाठताच नागराजच्या तोंडून निघालं, हो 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 हे सर्व मीच केलंय, कारण मला त्या म्हाताऱ्याला मारायचंच होतं. तेव्हा मात्र तिथे सायली, अर्जुन, रविराज सगळेजण असतात. त्यावेळेला सायली बोलते, पण का मधुभाऊंनी असं काय वाकडं केलं होतं तुमचं की तुम्ही माझ्या मधुभाऊंना मारायला निघालात? मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच मोठ्यानी नागराज बोलतो, हे बघ सायली, उगाच शहाणपणा करू नकोस, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. सायली एक गोष्ट लक्षात ठेव, तू उगाचच जास्त शहाणपणा करतेस. तेव्हा मात्र सायली बोलते, पुरे, मी कोणताही शहाणपणा करत नाही आणि मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे, प्लीज हे सर्व थांबवा. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या माणसाला जोपर्यंत मी शिक्षा करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही.
तर इकडे सायली सगळेजण घरी आलेले असतात. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली शांत व्हा आणि तुम्ही दोन घास आता खाऊन घेताय का? हे बघा मधुभाऊ कोमात गेले, त्यांना यायला वेळ लागेलच, पण तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणार नाही आहात का? तेव्हा लगेच सायली बोलते, असं का बोलताय अर्जुन सर? अर्जुन सर, माझे वडील जेलमधून आत्ता सुटले नाही तोपर्यंत त्यांना या मृत्यूशी लढावं लागतंय. हॉस्पिटलमधून हॉस्पिटलमध्ये खितपत पडले ते आणि हे माझ्याच्यानी नाही बघवत. तेव्हा कल्पना बोलते, सायली मला सगळं काही समजतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव सायली, देवावरती विश्वास आहे ना, देव नक्कीच मधुभाऊंना या सर्व गोष्टींमधून बाहेर काढेल. आणि मधुभाऊंवरती नागराज भाऊजींनी हल्ला का केला हे सत्यसुद्धा आपल्याला समजेलच. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. कल्पना मोठ्याने बोलते, सायली आता चल दोन घास जेवून घे. तेवढ्यात मात्र रविराज प्रतिमासुद्धा तिथे येतात. रविराज म्हणतात, सायली सायली बाळा मला माफ कर, खरं सांगायचं तर माझीच चुकी आहे आणि ते स्वतःला मारून घेत असतात. तेव्हा सायली बोलते, रविराज काका काय करताय तुम्ही? तुम्ही स्वतःला मारून का घेताय? रविराज काका हे सर्व थांबवा, तुम्हाला झालेला हा त्रास मी नाही बघू शकत. रविराज स्वतःच्या थोबाडीतच मारत असतात, ते अजिबात शांत बसत नसतात. तेव्हा मात्र रविराजना खूपच वाईट वाटत असतं, ते खूपच हतबल झालेले असतात. त्यावेळेला प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही शांत व्हा, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. खरं तर तुम्हाला हा सर्व त्रास सहन करायची गरजच नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडचिड करत असतात आणि ते म्हणत असतात, सायली हे सर्व माझ्यामुळे झालंय. सायली मला खरंच खूप वाईट वाटतं ग, पण काय करणार, शेवटी माझ्या हातात काहीच नाही. तेव्हा लगेच सायली म्हणते, रविराज काका तुम्ही जर का असे स्वतःला त्रास करून घेणार असाल तर मला तुमच्याशी बोलायचं नाही. रविराज काका प्लीज स्वतःला सावरा, कारण तुम्ही स्वतःला त्रास करून घेतलेलं मला चालणार नाही. तेव्हा मात्र रविराज बोलतात, मग काय करू, माझा भाऊ जे काही वागला त्यामुळे तुझ्या वडिलांची जी काही अवस्था आहे ती बघवेनाशी आहे. खरं तर नागराज असं का वागला मला कळत नाही, पण त्याचं प्रायचित्त म्हणून मी स्वतःला मारून घेतोय. तेव्हा लगेच सायली बोलते, नागराज काका असे का वागले ते मला माहितीच नाही, पण त्यांच्या खरं सांगायचं का ह्या वागण्याला ते स्वतः जबाबदारी आहेत, त्यामुळे तुम्ही प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी एवढंच सांगेन. आणि रविराज काका माझा तुमच्यावरती कसलाही राग नाही. तेव्हा मात्र रविराज म्हणतात, हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला, खरं सांगायचं तर सायली, मला खरंच बाळा तुझ्या या गुणांची खूपच आश्चर्य वाटतं, कारण तू असं कसं काय दुसऱ्याला माफ करू शकतेस. तेव्हा लगेच सायली बोलते, हे सर्व मला मधुभाऊंनी सांगितलंय, शिकवलंय. खरं सांगायचं तर मधुभाऊंच्यात सुद्धा हा गुण आहे. खरं तर एखाद्याने चूक केली सुद्धा असेल पण ती का केली हे समजून घ्यायचं. खरं तर नागराज काकांच्या बाबतीत सुद्धा मी हा प्रयत्न केला असता, पण नागराज काका एकदम शेवटच्या टोकाला पोचलेत आणि त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही आणि या गोष्टीची शिक्षा तर मी त्यांना करवणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, मिसेस सायली, मी तुम्हाला वचन देतो, नागराज काकाला अगदी कायमचा कारावास मी भोगावा लागेल, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही, हे तुमच्या अर्जुनने दिलेलं वचन आहे. तेव्हा मात्र सायली बोलते, मी त्या माणसाला सोडणार तर नाहीच, पण आता यापुढे तो माणूस माझ्यासमोर सुद्धा येता कामा नये. तेव्हा कल्पना बोलते, सायली तुझी चिडचिड बंद कर, एवढा आतताईपणा योग्य नाही सायली, सायली स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच सायली म्हणते, मी शांतच आहे आई. तेव्हा प्रतापराव म्हणतात, सायली बाळा कळतंय आता तुझ्या मनाची अवस्था काय आहे ती, बाळा तुला काळजी करायची गरज नाही, पण आम्ही आहोत ना, आम्ही सर्वजण मधुभाऊंच्या तब्येतीसाठी देवाकडे प्रार्थना करू, मधुभाऊ अगदी ठणठणीत बरे होऊन तुझ्या समोर उभे राहतील. तेव्हा मात्र सायली खूपच खुश होते आणि प्रतापला मिठी मारत बोलते, बाबा बाबा खरंच मधुभाऊंना काहीच होणार नाही ना? तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अजिबात नाही, सगळं काही ठीकच होणार, काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच रडवेले झालेले असतात, त्यांना खूप वाईट वाटत असतं. रविराज स्वतःशीच म्हणतात, नागराज तुझ्यामुळे या मुलीवरती ही अवस्था आली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नागराज स्वतःच्या तोंडाने सत्य सांगेल का की सायलीच आहे रविराज आणि प्रतिमाची खरी मुलगी? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.